श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. आईचं निरंतर आणि निस्वार्थी प्रेम, सहनशीलता आणि समर्पणाची भावना यांचा सन्मान करत जगभरात काल मदर्स डे म्हणजेच मातृदिन साजरा झाला. बदलत्या काळानुरूप आईचं बदलतं रूप आणि बावीसाव्या शतकातल्या डिजिटल आईसमोर असलेली वेगवेगळी आव्हानं याविषयी तज्ज्ञ व्यक्तींनी केलेलं विवेचन आजच्या वृत्तविशेषमध्ये आपण ऐकणार आहोत. आई एक नाव असतं, घरातल्या घरात गजबजलेलं गाव असतं. सर्वात असते तेव्हा जाणवत नाही, आता नसली कुठेच तरी नाही म्हणवत नाही. श्रोते हो, प्रसिद्ध कवी फ मु शिंदे यांनी त्यांच्या या कवितेतून आईचं आपल्या जीवनातलं स्थान आणि महत्त्व किती ठळकपणे अधोरेखित केलं आहे हे दिसून येतं. आई म्हटलं की प्रेम, वात्सल्य, माया, भावना, शक्ती आणि आशीर्वाद आपल्या डोळ्यासमोर आपसुकच उभे ठाकतात. आपल्या सर्वांनाच पोषण, मार्गदर्शन आणि प्रोत्साहन देणाऱ्या आईप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी दरवर्षी जगभरात मे महिन्याच्या दुसऱ्या रविवारी मातृदिवस साजरा केला जातो. हा दिवस प्राचीन काळापासून साजरा केला जात असल्याचं म्हटलं जातं. मात्र आधुनिक मातृदिनाची सुरुवात विसाव्या शतकात अमेरिकेत झाल्याचं सांगितलं जातं. प्राचीन काळापासून आई आपल्या कुटुंबाकरिता भावनिक, शारीरिक आणि मानसिक रूपात बलिदान आणि त्याग करत आली आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांना घडवणाऱ्या माता जिजाऊ असोत, स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवणाऱ्या सावित्रीबाई फुले असोत, आपल्या बाळासाठी जीवाची पर्वा न करता खडतर डोंगर उतरणारी हिरकणी ही गवळण किंवा आपल्या मुलाला सत्य प्रेमाची शिकवण देणारी श्यामची आई आणि हजारो अनाथांची माय अशी ओळख असलेल्या सिंधुताई सपकाळ असोत, अशा असंख्य महान व्यक्तिमत्व असलेल्या मातांनी आपलं मातृत्व समाजाला बहाल केल्याचं आपण पाहिलं. एवढंच काय, युद्धकाळात आपल्या मुलांना सीमेवर युद्धासाठी पाठवणारी देखील एक आईच असते. आजच्या आधुनिक युगात आईचं रूप बदललं असलं तरी तिच्या समोरची आव्हानं मात्र तशीच आहेत. याविषयी बोलताना ठाणे इथल्या जोशी बेडेकर महाविद्यालयाच्या प्राध्यापिका प्रज्ञा पंडित यांनी सांगितलं.
मातृदिन म्हणजे केवळ फुलं, शुभेच्छा किंवा संदेशाच्या देवाणघेवाणाचा दिवस नाही, तर तो आहे आईच्या प्रेमाला, तिच्या त्यागाला आणि अस्तित्वाला सलाम करण्याचा दिवस. आई हा एकच शब्द, पण त्यामागे आहे आपली अख्खी एक दुनिया. आई म्हणजे प्रेम, माया, शिस्त, आधार, मार्गदर्शन आणि प्रत्येक संकटात साथ देणारी एक सावली. आपल्या इतिहासात आणि वर्तमानात मातृत्वाची अनेक तेजस्वी रूपं आपण बघितली आहेत. जिजामाता, ज्या मातेने छत्रपती शिवाजी महाराजांसारखा शूर, ध्येयवान आणि धर्माभिमानी राजा घडवला.
जिजाऊंचं मातृत्व हे केवळ आपल्या मुलापुरतं मर्यादित नव्हतं, तर ते संपूर्ण स्वराज्यासाठी दीपस्तंभ ठरलं. हिरकणी एका साध्या गवळीणबाईने आपल्या बाळासाठी गडाच्या कठीण उतारावरून खाली उतरून आपलं धाडस, प्रेम आणि मातृत्व सिद्ध केलं. सावित्रीबाई फुले शिक्षणाच्या अभावाने अंधारात अडकलेल्या लेकींसाठी, समाजासाठी त्या ठामपणे उभ्या राहिल्या. सावित्रीबाईंचे शिक्षिका म्हणून केलेले कार्य हे मातृत्वाच्याच व्यापक रूपाचं एक प्रतीक आहे. मदर तेरेसा, ज्या मातेने आपली जात, धर्म, देश याच्याही पलीकडे जाऊन गरिबांना, अनाथांना आणि रुग्णांना मायेने कवटाळलं. श्यामची आई एक साधी गृहिणी, पण तिचं ज्ञान विद्यावाचस्पतीपेक्षा कमी नव्हतं. श्यामच्या आईचं साधं पण गहिरं प्रेम आजही मराठी मनात खोलवर घर करून आहे. सिंधुताई सपकाळ, ज्यांनी स्वतःच्या वेदनातून हजारो अनाथांना आपलंसं केलं. मुलं आपली नसतात, आपण मुलांचे होतो, असं सिंधुताई म्हणायच्या. सिंधुताईंचं मातृत्व हे केवळ सामाजिक कार्य नव्हतं, तर एका वेगळ्याच उंचीवरचं त्यांचं जीवन दर्शन होतं. आणि आजच्या काळातली आई, आजच्या काळातल्या आईसमोर खरं तर आव्हानांची रांग आहे. आजची आई जी मुलांना योग्य शिक्षण देते, उत्तम माणूस घडवते, देशासाठी आपल्या मुलांना सीमारेषेवर पाठवण्याचं धैर्यही बाळगते, ती आई केवळ आपल्या घराचीच नाही तर देशाची आई आहे. या आजच्या बदलत्या काळातल्या आईसमोर जी आव्हानं आहेत ती म्हणजे मोबाईल आणि इंटरनेटचा अतिरिक्त वापर, सोशल मीडियामुळे झालेली संवादातील कमतरता, मुलांमध्ये वाढणारा एकटेपणा, जंक फूडमुळे बिघडत जाणारं आरोग्य, अभ्यास आणि स्पर्धेचा ताण, मानसिक आरोग्याचं संकट, या सगळ्या गोष्टींनी आईचं काम आणखी कठीण झालं आहे. ती आता फक्त चूल आणि मूल सांभाळणारी नाही, तर ती करिअरही घडवणारी आहे. अशा वेळी आईने फक्त प्रेमळ असणं पुरेसं नाही, तर आजच्या या आईने सजग आणि जागरूक राहणंही अत्यावश्यक आहे. या तांत्रिक युगाच्या काळात, रोज नवनवीन आव्हानं येणाऱ्या युगात मुलांच्या आहार विहाराकडे लक्ष देणं गरजेचं आहे. त्यांना घरच्या जेवणाच्या सवयी लावणं, फास्ट फूडपासून दूर ठेवणं, वेळेवर झोपणे, उठणे यासारख्या दैनंदिन गोष्टीत शिस्त लावणे अतिशय महत्त्वाचं आहे. आपली मुलं मोबाईलवर काय बघतात, स्क्रीनवर किती वेळ देतात याकडे लक्ष देणे गरजेचे आहे. त्यांच्याशी रोज संवाद साधणे, त्यांची मते ऐकणे, त्यांच्या मनात नक्की काय चाललंय हे समजून घेणे ही आजच्या काळाच्या आईची एक मोठी जबाबदारी आहे. आईने मुलांवर संस्कार करताना त्यांच्यावर दडपण न आणता त्यांच्यात आत्मविश्वास, सचोटी, सहिष्णुता आणि आपुलकी यांची बीजं पेरायला हवीत, कारण हीच बीजं पुढे जाऊन एक सुशिक्षितच नाही तर सुसंस्कारित माणूस घडवणार आहेत. या मातृदिनाच्या निमित्ताने आपण या सर्व मातांचा, त्यांच्या त्यागाचा, प्रेमाचा आणि निस्सीम मायेचा मनापासून सन्मान करूयात. शेवटी एकच सांगावंसं वाटतं, आई म्हणजे मायेचं गाणं आणि आई हेच आपल्या जीवनाचं खरं कारण.
सर्व मातांना मातृदिनाच्या पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा.
श्रोते हो, आई म्हणून मुलाचं संगोपन करणं हे एक मोठं आव्हान असतं आणि हे आव्हान पूर्ण करण्यात आईच्या आयुष्याचा मोठा भाग जातो. या काळात आईच्या संयमाची सत्वपरीक्षा असते. लहान मुलं तांडव करतात, हट्टी असतात आणि अनेक चुका करतात. अशा परिस्थितीत आईने धीर न सोडता त्यांना सांभाळणं गरजेचं असतं. मानसिकरित्या खंबीर राहणं अत्यंत गरजेचं असतं. आज काळ बदलला, डिजिटल युग आलं. त्यानुसार एकविसाव्या किंवा बावीसाव्या शतकातल्या डिजिटल आईसमोरील बालसंगोपनाच्या समस्या आणि आव्हानं देखील नवीच आहेत. याबद्दल MUMBAI आकाशवाणीशी बोलताना ज्येष्ठ मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर शुभांगी पारकर यांनी सांगितलं.
शतकं बदलली, जग बदललं, पण आईचं हृदय ते मात्र बदलत नाही. ती आजही जशी आहे तशीच ती उद्याही असेल, फक्त परिस्थिती मात्र वेगळी असेल, तंत्रज्ञान वेगळं असेल आणि आव्हानं अधिक गुंतागुंतीची असतील. कल्पना करूया, एक मुलगी आपल्या आईशी होलोग्राम मध्ये बोलते, पण त्यात ममतेचा स्पर्श सापडेल का? मुलं मंगळावर शिकतील, आर्टिफिशियल इंटेलिजन्स त्यांना जगवेल का? पण सद्गुण, सहानुभूती आणि संवेदनशीलता हे कोण त्यांना शिकवेल? उत्तर आहे आई. आई ही केवळ शरीर जन्माला घालणारी स्त्री नसते, ती मुलाच्या मनात माणूस जन्माला घालते. भविष्यातल्या त्या अतिप्रगत जगातही जेव्हा यंत्रामध्ये भावना नसतील तेव्हा आईचं मूक प्रेमच माणसाला माणूस बनवेल. पण श्रोते हो, या जगात तिच्यासमोर असतील ना काही गंभीर प्रश्न. माझं मूल भावनिकदृष्ट्या सुदृढ आहे का? ते सतत चिडचिड करून का राहिले? ते माझ्या वयातल्या मुलांपेक्षा आजच्या जगात इतकं का मागताय? त्याचं मागणं थांबत का नाहीये? हे मूल केवळ यशस्वी नाही तर सजग आणि सहृदय कधी होईल का? आणि यासाठी आईला तयार राहायला लागणार आहे. आजची आई जितकी समर्थ, शिकलेली, आत्मनिर्भर आहे, नोकरीला जाते आणि तरीही आपलं घर सांभाळते, मुलांसाठी ममत्व जपते, तितकंच तिलाही जपावं लागणार आहे. तिच्या ममतेचा खरा स्पर्श हेच खरं आव्हान आहे. कारण पुढच्या शतकात मातृत्व ही भावना या तांत्रिक युगात टिकवणं हे सर्वात मोठं आव्हान सगळ्या आयांसाठी असेल. कल्पना करा, एक मूल ज्याचं बालपण वास्तविकतेपेक्षा आभासी जगात जास्त घडतंय, आईशी इंटरॅक्शन करण्यापेक्षा मोबाईलच्या जगात जास्त भिनतंय, ऑनलाईन शाळा, डिजिटल मित्र आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स सारखे शिक्षक जेव्हा असतील तेव्हा अशा जगात आपल्या मुलाच्या मनात खरंच काय चाललंय हे समजून घेणं हे आईसाठी किती कठीण असेल. जितकं अंतराळातल्या ग्रहांवर चालणाऱ्या यंत्रमानवाचं नियमन करणं तितकं ते कठीण असेल. तिचं मूल तंत्रज्ञानात पारंगत असेल, पण माणुसकी शिकवणं हे आईचंच काम असेल.
आणि तिला खूप पेशन्स आणायला लागेल, तिला संघर्ष करायला लागेल स्क्रीनच्या आड लपलेल्या आपल्या मुलांची उदासी ओळखायला, गोंधळलेलं मन ओळखायला. तिला लढावं लागेल तंत्रज्ञानाच्या प्रलोभनांना नकार द्यायला. तिला शिकावं लागेल ए आयच्या जगातही आईपणाची ममता आणि ऊब जपायला. आणि या सगळ्यात आपल्या चंचलपणे वावरणाऱ्या मुलांना शिस्त कशी लावायची, माणसासारखं कसं वागायचं हे शिकवण्यासाठी खूप काही तिलाही शिकायला लागेल, खूप काही तिलाही जपायला लागेल. भविष्यात माणसं जगभर विखुरलेली असतील, अंतराळात, डिजिटल शहरात, आभासी नेटवर्कमध्ये, तेव्हा आईचं प्रेम हे दूर असूनही जवळ असणारं बंधन असेल. तिला मुलांच्या मनात विश्वासाचं नातं निर्माण करायला लागेल. जग कितीही तांत्रिक झालं ना तरी आई ही आपली प्रेमळ परी असणार आहे, कारण ती आपली आई आहे, आपली माता आहे. पण या तांत्रिक युगाच्या आव्हानांना सामोरं जाताना ती कदाचित एकटी पडणार नाही का? ती कदाचित खूप थकणार नाही का? तिच्यावरही समाजाच्या अपेक्षांचा बोज असेल ना? तिने सुपरमाम व्हावं, फिट राहावं, टेक सॅव्ही बनावं, मुलांना आंतरराष्ट्रीय स्पर्धांसाठी तयार करावं, हे सगळं किती कठीण असतं नाही? अशा वेळेला तिने काय करायला पाहिजे? या धावपळीच्या स्पर्धात्मक आणि कृत्रिम जगात मुलाला माणूस म्हणून घडवायचं तरी कसं, हा प्रश्न सदैव तिच्या समोर आड ठाकून उभा असेल. म्हणूनच बावीसाव्या शतकातील आई ही केवळ पोषण करणारी नसून, स्वयंपाक करून मुलांना खाणं देणारी नसून एक मार्गदर्शक आहे, एक थेरपिस्ट असायला लागणार आहे, अनेकदा एक अदृश्य संरक्षण कवच असायला लागणार आहे. आणि या सगळ्यात तिच्या मनाचा आवाज हरवू नये ही जबाबदारी आपली सगळ्यांची असणार आहे. आई केवळ एक नातं नाही, ती एक संवेदना आहे, एक संस्कार आहे, एक संघर्षाची गाथा आहे आणि तो संघर्ष खूप लांब आहे. बावीसाव्या शतकातील आई तिच्या छोट्या मुलाच्या डोळ्यात झेप बघेल, त्याच्या स्वप्नात बघेल आणि त्याच वेळी त्याला जमिनीवर पाय ठेवायलाही शिकवेल आणि त्यासाठी तिला स्वतःचा पेशन्स सांभाळायला लागेल. ती भविष्यातील गॅझेट चालवेल, किंबहुना तिला ती शिकायला लागतील, पण मनची भाषा ऐकायला ती कधीच विसरणार नाही. ती कदाचित अन्न शिजवणारही नाही, पण त्या मुलाचा आत्मविश्वास मात्र घडवेल. ती व्हॉट्सअप किंवा एक्सवर अपडेट नसेल, पण आपल्या मुलाच्या मनात नेहमी हक्काचं, प्रेमाचं आणि विश्वासाचं नेटवर्क बनून ऑनलाईन असेल. म्हणूनच श्रोते हो, आजचा हा मातृदिन फक्त आजच्या आईसाठी नाही, तर मॉडर्न युगात विकसित होणाऱ्या उद्याच्या आईसाठी देखील आहे. आपण ठरवूया, आईला केवळ एक फूल देणार नाही किंवा मिठाई देणार नाही, तर आपण तिला समजून घेणार आहोत, तिची साथ देणार आहोत आणि तिलाही भावनिक आधार देणार आहोत. कारण आईचं प्रेम हे शतकाच्या पलीकडचं असतं. स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी हे आजच्या डिजिटल युगातही तितकंच खरं आहे. शेवटी एक ओळ तुमच्या सर्व आईंसाठी. आई, तू काळाच्या पुढे होतीस, आहेस आणि नेहमीच राहशील.
श्रोते हो, आई म्हणजे आई असते, जशी दुधावरची साय असते. ही एक प्रसिद्ध वाक्यरचना आईच्या प्रेम आणि ममतेचं वर्णन करते. मात्र या बदलत्या काळानुरूप आईनंही आपलं करिअर सांभाळतानाच मुलांप्रती जागरूक राहणं, मुलांच्या आहारविहाराच्या समस्या, त्यांच्या सवयी, त्यांच्यावरील संस्कार याबाबत जागरूक राहणंही मुलांच्या भवितव्याच्या दृष्टीनं महत्त्वपूर्ण ठरेल. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण news on A I R या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर, लेखन आणि समन्वय रवींद्र वसंतराव लोखंडे आणि निवेदन श्रद्धा मुखेडकर.